काही लोकांना हसू आवरेना, हसायचे आमच्याकडे बघून, ही चार पाचच आहे, ती काय करणार आहे. मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं होतं, आम्हाला काहीतरी प्रॉब्लेम होते, प्रॉब्लेम आम्ही सांगणार नाही, गावकीच्या आणि भावकीच्या राजकारणामध्ये आम्ही कदापि बोलणार नाही. आम्हाला पाहिजे ते विकासाचं राजकारण. आज माझ्या Modnimb मध्ये पस्तीस गावची लोक येत होती, पस्तीस गावची. खंडाळी, पापडी, बनवर, पाटकूल, मोहोळ, तिकडे तुमच्या पंढरपूर तालुका, तिकडं बार्शी तालुका, कवयारोपणापासून लोक येत होती, करमाळ्यातून लोक येत होती. पण हे सगळं खुंटवण्याचं काम कुणी केलं? आदरणीय अभिजित आबा यांचा सन्मान करण्यासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं मी श्री वेताळ परिवार Modnimb यांच्या वतीनं प्रथम स्वागत करतो आणि आदरणीय आबांची मनापासून माफी मागतो, कारण एवढ्या चांगल्या पद्धतीनं तुम्ही आपल्या तालुक्याचं नेतृत्व करत आहात, पण तुमचा सन्मान करण्यासाठी आम्हाला थोडीशी दिरंगाई झाली. त्याची कारणं अनेक होती, पण ज्यावेळेस काही समविचारी लोक एकत्र आली, ज्यांना राजकारणापेक्षा समाजकारणावरती काम करण्याची इच्छा आहे, त्यानंतर ठरलं की गावला योग्य दिशेने घेऊन जाण्यासाठी एक नवीन रोपटं आपण लावलं पाहिजे. ग्रामदैवत वेताळ साहेबांचा आशीर्वाद घेण्यासाठी त्या रोपट्याचं नाव श्री वेताळ परिवार Modnimb असं ठेवण्यात आलं. त्यानंतर काही लोकांना हसू आवरेना, हसायचे आमच्याकडे बघून, ही चार पाचच आहे, ती काय करणार आहे. पण आबासाहेब, ज्या जलसिंचन योजनेचं काम हर घर जल केंद्र सरकार आणि राज्य शासनाची जी योजना आहे, त्या योजनेची पूर्णत्वाची दिनांक संपून गेली होती, पण दहा टक्के काम हे अजून चालू झालं नव्हतं. पण त्या चार लोकांवरती हसणारे ते चार लोक ह्याच ठिकाणी चार दिवस ठाण मांडून बसली आणि पाचव्या दिवशी मुख्य कार्यकारी अभियंता पाटील साहेब ज्या वेळेस ग्रामपंचायतमध्ये आले आणि त्यांनी सांगितलं, बाबानो तुम्ही बसलाय, माफी असावी, आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं होतं, आम्हाला काहीतरी प्रॉब्लेम होते, प्रॉब्लेम आम्ही सांगणार नाही, गावकीच्या आणि भावकीच्या राजकारणामध्ये आम्ही कदापि बोलणार नाही, आम्हाला पाहिजे ते विकासाचं राजकारण. आणि त्यासाठी समस्त मोडनिंबकरांसमोर एक नवा पर्याय प्रकाश अण्णा गिड्डे यांच्या माध्यमातून श्री वेताळ परिवार आम्ही ठेवण्यात आलेला आहे. आणि त्यातून आम्ही जे केलं त्याची तुम्हाला आम्ही अनुभूती सांगतो. त्याच्यानंतर आम्हाला पंधरा दिवसाचा टाइम देण्यात आला की तुम्ही असं काही आंदोलन करू नका. आम्ही त्यांना सांगितलं होतं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ते तुमच्या कार्यालयापर्यंत वेताळ परिवार अर्ध अर्धनग्न येईन. अर्धनग्न कशासाठी येईन? काम अडवण्यासाठी नाही, ठेकेदारी मागण्यासाठी नाही, पण जे आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला योग्य कालावधी मिळावं ही मागणी करण्यासाठी आम्ही अर्धनग्न तुमच्या दारासमोर येऊन बसू आणि त्याचं उत्तर तुम्हाला त्यावेळेस आमच्या जनतेला द्यावं लागेल. हे आम्ही त्यांना ज्यावेळेस ठणकावून सांगितलं त्यावेळेस पंधरा दिवसामध्ये कामाला सुरुवात झाली आणि त्याचं फलित म्हणून जे आज Modnimb टाकी उभी आहे ते त्याचं फलित आहे. खरं तर हे काम कुणाचं आहे? आम्ही ना सत्ताधारी आहे ना विरोधक आहे, ते काम कुणाचं आहे? आबासाहेब ज्या पद्धतीनं काम करायला पाहिजे होतं ते काम कुणी केलं नाही. आज माझ्या Modnimb पस्तीस गावची लोक येत होती, पस्तीस गावची, खंडाळी, पापडी, पेनूर, पाटकूल, मोहोळ, तिकडे तुमच्या पंढरपूर तालुका, तिकडे बार्शी तालुका, कवळ्या लोक येत होती, करमाळ्यातून लोक येत होती. पण हे सगळं खुंटवण्याचं काम कुणी केलं? आता काही जण काही लोक हसतात लांब बसून, पण त्या लोकांना माझं आज सांगणं आहे, जो दूर बैठकर हसते हैं हमारे आज की जिंदगानी पे, वो कल हम कल हमारे इरादों से डरेंगे. आम्ही कुणावरती टीका करण्यासाठी नाही आलो, आम्हाला ग्रामपंचायत मुळीच नको आहे, पण ग्रामपंचायत मध्ये ज्या लेवलचा विरोधक असला पाहिजे, विरोधकांची कामं करून घेण्याची प्रवृत्ती असली पाहिजे, ते काम करून घेण्याची प्रवृत्ती आमच्या मनामध्ये आहे आणि म्हणून आम्ही आज लोकांसमोर ऑप्शन निर्माण करतोय. बाबासाहेब बोललं गेलं, Modnimची वाट फुटली, फुट वाट फुटली, मग त्यास कारणीभूत कोण आहे? ज्या वेळेस आदरणीय दादांनी आमच्या गावासाठी भरपूर केलं, आदरणीय दादांवरती टिप्पा टिप्पणी करण्यासाठी मी एवढा मोठा नाही, कदाचित आमचे गावकरी मागण्यासाठी चुकले असतील, ही माझी भावना आहे. परंतु महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या मार्फत जे काम झालं एम I D सीचं, ते काम पूर्णत्वास नेण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे. ते काम तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करावं आणि जो बेरोजगारीचा हिस्सा आहे तो लवकरात लवकर पूर्ण करून आमच्या होतकरी तरुणांना, इव्हन मी पण सुशिक्षित तरुणांना गावामध्ये वीस तीस हजाराची नोकरी कशी लागल ह्याच्या संदर्भात तुम्ही काम करावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. Modnimb ची फुटलेली वाढ वाढवायची असेल तर आबासाहेब एक ऑप्शन आहे, त्या ऑप्शनचं नाव आहे Modnimb बाह्यवळण. ज्या वेळेस टेंभुर्णी बाह्यवळण झालं त्यावेळेस टेंभुर्णी दोन्ही बाजूला वाढली गेली. त्याच पद्धतीनं माझं Modnimb हायवेवरती आहे, माझ्या Modnimb मध्ये रेल्वे आहे, तर त्या रेल्वेसाठी त्या माझ्या धक्क्याचं काम चालू आहे. तर आबासाहेब तुमच्या माध्यमातून त्या काम रोडचं काम तुम्ही मार्गी लावावं अशी माझी प्रामुख्याने इच्छा आहे. दुसरा प्रश्न, ज्या शाळेमध्ये माझ्या दोन पिढ्या शिकल्या, प्राथमिक मराठी शाळा नंबर एक, त्या शाळेच्या दहा खोल्या आज कमकुवत आहेत आणि शोकांतिका म्हणजे एक पारखी शाळा आमच्या Modnimb ला भरते. सकाळी सात ते बारा एक शाळा भरते, बारा नंतर दुसरा लॉट भरतो आणि ह्यासाठी विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतंय. तर तालुक्याचे आमदार ह्या नात्यानं तुम्ही त्या गोष्टीमध्ये लक्ष घालून तो काम पूर्णत्वास करावं अशी इच्छा व्यक्त करतो. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगायची आहे, हे सत्कार घेण्यामागं आमचं वैयक्तिक स्वार्थ कोणताही नाही. याच्यामध्ये सर्व पद्धतीचे लोक आहेत, पण ज्या वेळेस प्रकाश अण्णांनी ही संघटना तयार करण्याचं काम चालू केलं त्यावेळेस एक शपथ आम्ही सर्व लोकांनी घेतली आहे की आम्ही विरोधात असू किंवा सत्तेत असू, पण जो वेताळ परिवारासाठी काम करतोय त्या कोणत्याच माणसाला ठेकेदारी पद्धत करता येणार नाही. आणि ते कशासाठी, तर कामाच्या गुणवत्तेसाठी, एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि इथून पुढं वेताळ परिवाराची जी कामं असतील त्यासाठी तुम्ही चांगल्या पद्धतीनं वेळ द्यावा, आम्हाला पाठबळ द्यावं, आमचं ऐकून घ्यावं आणि ती कामं मार्गी लावावी एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.